गेल्या अनेक वर्षांमध्ये ही संकल्पना होती की असं काहीतरी नाविन्यपूर्ण उपक्रम आपण केला पाहिजे. असे अनेक उपक्रम आपण या अगोदरही केलेले आहेत जे जिल्ह्यामध्ये पहिले कधी केले गेलेले नाहीत. पत्रकारांची सारखी ही तक्रार होती की कोणी एकामेकाला कॉपी करतं किंवा कोणी जे करतं त्याचं सारखं कॉपी होतं. त्यापेक्षा आपण म्हटलं काहीतरी वेगळं करावं, कमीत कमी ही चर्चा होणार नाही. पण मोहटा देवीच्या याच्यामध्ये आमच्या मनामध्ये एक वेगळं स्थान आहे, नेहमी राहिलेलं आहे, वर्षानुवर्ष राहिलेलं आहे. आणि नवरात्रीच्या या उत्सवाच्या निमित्ताने एक अशी संकल्पना माननीय आमदार ताईंसमोर मी मांडली आणि त्यांनी त्याला होकार दिला. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आज आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या दौऱ्यानिमित्त आमची आयोजक बैठक होतीच आणि या निमित्ताने मग आम्ही हा निर्णय घेतला की पुष्पवृष्टीच्या माध्यमातून आपण दर्शन घेण्याचं काम हे करावं आणि आज ते केलं गेलं.